मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात तुम्ही? मजेत ना? माहिती आहे मला थोडे ब्लॉग लेट लेट होत आहेत, पण काय करू, कुठे जाता पण येत नाही आहे आणि छोटे छोटे कंटेंट काय बनवायचे सुचत पण नाही. तुम्ही सांगा कमेंटमध्ये नक्की मी काय कोणते कोणते ब्लॉग तुम्हाला बघायला आवडतील, तर मी बनवत जाईल. आणि आपला आज प्लॅन ठरला आहे KDMCला जायचं. तुम्ही मिनी ब्लॉगमध्ये बघितलात का अयोध्येला जेव्हा राम मंदिर बनलं तेव्हा फुल डेकोरेशन वगैरे केलं होतं, पुस्तकांचं मंदिर वगैरे बनवलं, तिथेच चाललो आहे आपण आता. पण तिथे आहे कोकण महोत्सव, मी पण पहिल्यांदाच चालले तिथे कोकण महोत्सव. तर आमच्या इथे ह्या साईडला पहिल्यांदाच लागला असेल मे बी. तर बघू कसं काय तिथे जाऊया. कोण कोण जायचं अजून डिसाईड नाही झालं आहे. दादाला बोलली बॅनर बघितलं तर बोललो जाऊन येऊ, थोडंसं फिरून वगैरे येऊ, तेवढाच ब्लॉग पण शूट करता येईल. तर आपण जायला निघूया, तुम्ही स्किप न करता पूर्ण ब्लॉग कंटिन्यू बघा. तर चला.
कोणता? आतला तो पण बनवतोय.
महासंस्कृती महोत्सव मस्त बनवलंय. मस्त तिकीट बिकीट नाही, फुल पैसा वसूल आहे वाटतं, फुल भारी आहे. बघू अजून आता तर आपण एंट्री केली आहे, बघू पुढे काय काय आहे.
हे पण इथे नाचताय ते लोक.
खरोखरच आहे सगळं. काय काय शूट नाही घेता येते, ते थोडं स्ट्रिक्ट आहे म्हणून. बाकी मस्त आहे सगळं अगोदरच्या ह्याच्यातलं.
पिंटू
हो वाव, सर्व ब्लॉगर आहेत वाटतं, जो तो व्हिडिओ काढतोय मस्त. बघू शकता तिथे कॉइन्स आहेत, पण टच नाही करू शकत आपण, अलाउड नाहीये. मस्त छोटे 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 कॉइन्स आहेत अगोदरच्या काळातले. इथे नावं वगैरे पण लिहिली आहेत, तुम्ही वाचा स्क्रीनशॉट काढून.
हो, ही बघा ढाल. म्हणजे त्यांनी सर्व दाखवायचा प्रयत्न केला एवढूशा ह्याच्यात.
श्री गणेश मूर्ती बनवण्याची प्रक्रिया
कच्चे गणपती कोण? ओ my God.
हा, श्री गणेश मूर्ती बनवायची प्रक्रिया,
ते वरती लिहिलंय.
तरीच बोला, हा तरी बोला, एवढा शुद्ध मराठी आणलं कुठला ते बडीशेप बडीशेप.
बॉडी कलर गणेश मूर्ती, आणि नंतर तयार होतो एवढा मस्त मूर्ती गणपती बाप्पाची. खूप साऱ्या गणेश मूर्ती आहेत तिथे. हो वाव, ही बघा, बघू शकता तुम्ही किती बालमूर्ती मस्त आहे.
चिंकू मामा, चिंकू मामा.
म्हणजे सगळं ऐतिहासिक आणि गणपतीच्या अजून बाहेर पण आपल्याला जायचंय, आपल्याला माहित नाही नक्की, पहिल्यांदाच आहे हे पण. म्हणजे इथे डोंबिवलीत तर पहिल्यांदाच आहे. हिची फालतूगिरी बघू शकता तुम्ही. आणि आपण बाहेर पण बघू, अजून इंटरेस्टिंग होणार आहे तुमच्यासाठी ब्लॉग. खूप दिवसानंतर इथं काहीतरी इंटरेस्टिंग आहे, तर बघत राहा कंटिन्यू. ही पण मस्त आहे, सगळ्या मूर्ती मस्तच आहे. हिरवागार कोकण एवढं सगळं असतं त्याच्यात. तुम्ही पण नक्की जा, लोकेशन दिले तिथे मस्त मस्त. सुजा, लोकेशन दिले फिरायचे, कधी प्लॅन करायचा?
हा, तुमच्या इकडे आल्यावर तुम्ही न्या आम्हाला.
स्टॉप करून स्वतः पाणी स्वतः हे करतात तेव्हा
ओके.
इलेक्ट्रिसिटी.
आपल्याला फिरायला खूप आहे पण आपल्याकडे टाइमच नाही. आणि आता वाजले 9:30 आणि 10 वाजता हे मे बी बंद होतं.
आम्ही आतमध्ये अजून तेव्हा तिकडे टेंट दिसताय.
अजून खूप आहे, बघू आतमध्ये कसं काय आहे. हे तर आपलं काय बोलतात त्याला, माहिती वगैरे होती सगळी.
बेसिक
आता इकडे आपण बघू फिश काय खूप काय काय आहे, काहीतरी इंटरेस्टिंग आहे, बघू.
पोस्टर पोस्टर पोस्टर. ही बाबा मी बघ, हे जरा मासे बिशे आहेत.
कोणता आहे सांगतो?
अमय व अमय
एवढा भारी आलाय मच्छी फ्राय, एकदम खत्री वास आलेला आहे, कडकवाला.
वास कसला दोन चढ आले.
यांना जाऊ दे.
काय हार्ड पब्लिक.
आता तीन आले, तिकडे बघत होती. तुलाच घेतला, तुलाच फोकस केला. पाय पाय मोडला होता, पाय मोडलाय.
तर आपण आता तिथे थोडंसं नाचलो, टाइमपास पाहायला लागलंय, पण असंच वाटलं नाचूसं तर थोड्या वेळ नाचलो. आणि आपण चाललो आता आतमध्ये स्टॉल बघायला. अजून स्टॉल आहेत थोडेफार, ते बघायला जाऊ. आणि नाटकचं काय समजत नाही, नाटक पण बघायचं आहे थोडं, पण आपण स्टॉल वगैरे बघू कारण की ते बंद होईल. तर चला आता आपण तिथे जाऊया. करते.
जय स्वामी.
मसाला घ्यायचा होता का? नाही.
काय मालवणी मसाला.
नाही नाही, बनवलंय तर संपूच नाही अजून.
बनवलंय.
स्टॉल वगैरे बघितले, दादानी थोडंफार घेतलंय काय ना काय.
कर कर, येतोय मी जेवायला घरी.
आता आपण जाऊ नाटक बघायला, जो मगाशी अर्धवट राहिलं होतं ते बघू चालू आहे का नाही आता बघू, थोडा बघू आणि मग जाऊ घरी.
ते काय जास्ती हे नाही. पापड पाहिजे.
आळवितो सवनी श्री गणराया विघ्नहराया श्री गणराया श्री गणराया श्री गणराया विघ्नराया जड.
वा रे कुक्कासुरा, शेवटी दोन्ही मरून मोकळे, तू शिल्लक राहिली. क्षणाचा विलंब न करता.
एवढी
वर
अरे राजकर्त्या, या डोहात तू उडी ठोकलीस, पण या डोहाच्या काट्या.
ठाण मांडून बसणार आहे तीही कर्कटा.
तिचा नवरा आहे वाटतं. तिच्या नवऱ्याला नागिनीने हे केलेलं. 12 वर्षाचा येईल
आणि एक दिवशी माझी भक्ती करत असते वेळी तुला त्यांनी सांगितलं होतं की आरती झाल्यानंतर भोजन करून तू जा, आणि तू युद्धाच्या ठिकाणी निघालास, पण तू भक्ती आरती ठेवून गेलास. त्याच वेळी तुझ्यावरती संकट ओढावलं.
देवा, तो महाप्रसाद मी ग्रहण केला नाही म्हणून अशा तऱ्हेचं संकट ओढवलं.
हा, अगदी बरोबर.
देवा, खरोखरच आजपासून या क्षणापासून माझ्या लाख प्रजेला हेच सांगतोय की जो कोणी दैवताची भक्ती करत असेल ती भक्ती अर्धवट सोडून.
हा.
नाटक वगैरे दाखवलंय त्यांनी मस्त, एकदम शॉर्ट दाखवलंय, कारण की रिपीट रिपीट खूप वेळ करत असतील, कारण की 10 ते 10 खूप जास्ती वेळ आहे आणि एवढं सगळं कंटिन्यू तेच तेच रिपीट शॉर्टमध्ये दाखवलंय. आणि अजून एक गोष्ट सांगायची आहे, आपण खायला आलो आता, पण अजून एक गोष्ट सांगायची आहे का या लोकांनी पण ब्लॉग चालू केला आहे, तर फर्स्ट ब्लॉग येईलच लवकर तुमच्यासाठी. तर पटापट पटापट सबस्क्राईब करा चॅनलला. त्यांच्या चॅनलचं नाव काय?
Branded and Sneha vlogs.
हां, पटापट पटापट सबस्क्राईब करा. ते कितीतरी पाठी लागून एवढा चालू केलाय, तर सपोर्ट करा त्याला पण.
येणार आहे आता व्लॉग लवकर.
तर आपण इथे आलोय नवीन काहीतरी फूड खायला, बघू <laughs> नवीन काहीतरी खायला. तिकडे आपण बघून झालो आणि तिथे दशावतारी नाटक पण मस्त होता. आपण थोडे थोडे पार्ट घेतले, तुम्ही पण एन्जॉय करा ते. आणि आता आपण खाऊन झाल्यावर जाऊया घरी. बघू उद्या पण आहे, पण उद्या आपल्याला काय यायला भेटणार नाही. आपण आताच सगळे टेक घेतले, दादाने थोडीशी शॉपिंग वगैरे केली आहे. आणि आता आपण जाऊया, आता खाऊन वगैरे घरी जाऊया. नवीन ओपन केले त्यांनी. तर आपण आता आलो घरी, हिला फिरवायला आणलं थोडं आणि मोबाईल स्विच ऑफ झालेला, तर खायला गेलो होतो त्यात मग इथे डायरेक्ट घरी येऊन पहिलं मोबाईल चार्जिंग लावला. आता माझ्या मोबाईलमध्येच टेक घेते. तर खूप दिवसानंतर ब्लॉग आला, तुम्हाला ब्लॉग कसा वाटला आहे नक्की सांगा. आणि कोकणातलं सगळं दाखवलं होतं त्याच्यात, तर आपल्याला असं वाटलं मस्त की कोकणात जाऊन आल्यासारखं. तर नक्की सांगा ब्लॉग कसा वाटला आणि असेच नवीन नवीन ब्लॉग तुमच्यासाठी येत राहतील. तर आतासाठी बाय.
There's nobody else.